अजिंठा बुद्ध विहाराची दुरावस्था व विटंबना थांबवा धम्मा पारवेकर. एस.एस. कंट्रक्शन व बीड नगरपरिषदेचा गलथान कारभार चव्हाट्यावर. मुख्याधिकारी नीता अंधारे यांना 3 वेळा निवेदने व जिल्हाधिकारी अविनाश पाठक 2 वेळा निवेदने, कार्यवाही शून्य. बीड प्रतिनिधी. बीड शहरातील अजिंठा बुद्ध विहाराच्या भक्ती निवास बांधण्याचे काम एस.एस. कंट्रक्शनला दिले आहे. त्यांनी ते वेळेत पूर्ण न करता तसेच ते अर्धवट सोडून दिले आहे. प्रभाग क्रमांक 13 मध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधार योजना अंतर्गत अजिंठा बुद्ध विहाराच्या भक्ती निवासाचे काम मिळाले होते. गेल्या एक वर्षापासून काम रखडले आहे. 2 वर्षे झाले काम बंद आहे. नियमानुसार एजन्सी बदलता येते अशी तरतूद आहे, ती बदललीच पाहिजे. त्यामुळे अजिंठा बुद्ध विहार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती व इतर महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करण्यासाठी अडचण निर्माण झाली आहे. एस.एस. कंट्रक्शनने बुद्ध विहाराच्या हॉलमध्येच सिमेंट व त्यांचे बांधकाम साहित्य ठेवले आहे. त्या साहित्यामुळे अडचण निर्माण झाली आहे व काम संथगतीने सुरू आहे. त्यामुळे या भागातील बौद्ध बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे वर्षभर या ठिकाणी छोटे मोठे कसल्याच प्रकारचे कार्यक्रम घेण्यास अडचण निर्माण झाली आहे व कार्यक्रम देखील घेता येत नाही. अजिंठा बुद्ध विहार बांधकामाच्या नावाखाली होत असलेली विटंबना थांबवावी. एस.एस. कंट्रक्शनकडून काम काढून घेऊन दुसऱ्या एजन्सीला देण्यात यावे, अशा मागणीचे निवेदनाद्वारे नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी नीता अंधारे व जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांना अनेक केली आहे. त्याची अद्याप दखल घेतली गेली नाही. तात्काळ अजिंठा बौद्ध विहाराची होत असलेली विटंबना थांबवावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवा जिल्हा संघटक धम्मा पारवेकर यांनी लेखी निवेदनाद्वारे मुख्याधिकारी यांच्याकडे 3 वेळा तर जिल्हाधिकारी बीड यांच्याकडे 2 वेळा निवेदन देऊन मागणी केली आहे. हा प्रश्न तात्काळ प्रश्न मार्गी लावावा अशी या भागातील सर्व नागरिकांची मागणी आहे. अन्यथा लवकरच रिपाई स्टाईल आंदोलन नगर परिषदेच्या दारात करण्यात येईल अशी लेखी स्वरूपात मुख्याधिकारी यांना निवेदनाद्वारे कळविण्यात आले आहे. चौकट, एप्रिल 14, डॉक्टर बाबा.